कामगिरीवर खुर्ची टिकणार नाही तर थेट डच्चू. महायुती सरकारमध्ये मोठी सफाई मोहीम सुरू आहे. पण प्रश्न असा आहे, कोण कोण आहेत त्या 4 मंत्र्यांमध्ये? कोणाचा परफॉर्मन्स रिपोर्ट लाल झोनमध्ये गेलाय आणि कोणाकोणाला मिळणार थेट घरचा रस्ता? चला तर पाहूयात सगळं तपशीलपणे. 15 डिसेंबर 2024ला महायुतीचं मंत्रिमंडळ विस्तारलं आणि तेव्हा शिंदे म्हणाले होते, अडीच अडीच वर्षांनी सगळ्यांना संधी मिळेल. पण बाजूला उभे असलेले देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, परफॉर्मन्स ऑडिट करणार आहोत, काम नसेल तर खुर्ची नसेल. आता गंमत बघा, वर्ष झालं देखील नाही आणि ऑडिटची पहिली डच्चू लिस्ट तयार झाली. सूत्रांच्या मते अमित शहा स्वतः या फेरबदलावर लक्ष ठेवून आहेत. 4 मंत्र्यांच्या कामगिरीवर नाराजी आहे. काहींचं डिपार्टमेंट कोलमडले, काहींचे वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाले, तर काही मंत्र्यांच्या नावामुळे पक्षाचीच फजिती होते आणि म्हणूनच आता इमेज सेफ ठेवण्यासाठी ही मोठी क्लिनिंग सुरू होणार आहे. कोण कोण आहेत हे 4 मंत्री पाहूयात. शिंदे गटातून एक, अजित पवार गटातून 2 आणि भाजपमधलाही एक नाव चर्चेत आहे. ही नावं अजून ऑफिशियली नाहीत, पण दिल्लीकडून स्पष्ट संकेत मिळालाय, कामगिरी नसेल तर मंत्रिपद गमावण्याची तयारी ठेवा. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोणाकोणाचं नाव या डच्चू लिस्टमध्ये असेल? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.